नमस्कार मित्रांनो, मी Somesh Mahajan, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माहिती मराठी सोमेश या यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकत असतो. भरपूरसे गव्हर्नमेंटच्या माहिती आपण या ठिकाणी देत असतो. तसेच अजून एक माहिती अशी आहे की ई श्रम कार्डवर टोटल तीन हजार रुपये महिलांना जे ज्यांनी जे ई-श्रम कार्ड काढले त्यांना दिले जात आहे, असं माहिती दिली जाते. ही माहिती खरी आहे की खोटी आहे याचं सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग मेन मुद्द्यावर येऊया, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेमार्फत गव्हर्नमेंटने पैसे म्हणजेच लाडकी बहिणीच्या अकाउंटवर खात्यावर पैसे टाकण्यात आले. त्यामुळे भरपूर ठिकाणी महिलांना पैसे आले, काही महिलांना पैसे आले नाही. तर काही दिवसानंतर काही बाजार उठला की ई-श्रम कार्डमार्फत तीन हजार रुपये गव्हर्नमेंट आपल्या अकाउंटला टाकत आहे, तीन हजार रुपये आपल्या अकाउंटला येणार, या सगळ्या गोष्टींचा बाजार उठला आणि या बाजारामुळे सगळ्या महिलांमध्ये चवचव झाले की तीन हजार रुपये भेटणार हे ते. मित्रांनो, अशी कुठलीही न्यूज नाही, कुठलाही जी आर नाही की तुमच्याकडे ई-श्रम कार्ड असेल तर तुम्हाला लगेच तीन हजार रुपये भेटणार. तर मित्रांनो, ही बातमी खोटी आहे की तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की जर तुम्ही ई-श्रम काढला असेल तर ई-श्रम कार्डवर तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन या ठिकाणी दिली जाणार आहे. तर सुरुवातीला तुम्हाला पेन्शनची जी काही रक्कम असते ती तुम्हाला भरावा लागणार आहे आणि तुम्हाला वयाच्या साठ वर्षानंतर ती पेन्शन दिली जाते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेमार्फत ती पेन्शन दिली जाते. तीन हजार रुपये दरमहा तुम्हाला दिला जातो. पण त्यासाठी तुम्हाला हा काय चार्ट या चार्टमध्ये दिली की संपूर्ण माहिती तुम्हाला वयानुसार ती प्रीमियम जो असतो तो मंथली डेली भरावा लागतो आणि वयाच्या साठ वर्षानंतर तुम्हाला तीन हजार घरी बसल्या गव्हर्नमेंट तुम्हाला पेन्शन देते. मित्रांनो, ही माहिती खरी आहे की तीन हजार रुपये पेन्शन गव्हर्नमेंट देणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला त्याची काहीतरी नियम अटी किंवा ती पात्रता आहे ती त्याला तुम्हाला कॉन्ट्रीब्युशन यानी की महिन्याला तुम्हाला पैसे भरायचे तरच ते तुम्हाला साठ वर्षानंतर भेटणार आहे. तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेसाठी तुमचं वय अठरा ते चाळीसच्या आत हवं आणि तुम्हाला त्या अठरा ते चाळीसच्या आतलेच ते लोक त्या योजनेचा लाभ घेऊ शकता आणि त्यांना दरमहा पैसे भरायचे तरच तुम्हाला ते पेन्शन स्वरूपात तीन हजार रुपये तुम्हाला वयाच्या साठ वर्षानंतर भेटणार आहे. सुरुवातीला तुम्ही पैसे भरा आणि मग वयाच्या उतरत्या वयात तुम्ही साठ वर्षानंतर तुम्हाला पेन्शनचा लाभ भेटेल. अशी ही योजनेची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. ही योजनेची माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की पाठवा. भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओंसाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.